आणि त्यांचे अमूल्य मार्गदर्शन जीवनात योग्य दिशा मिळवण्यासाठी आणि अंधारातून प्रकाशाकडे जाण्यासाठी सद्गुरूंचे मार्गदर्शन आवश्यक असते. कलियुगात आपल्याला साक्षात परमब्रह्म स्वरूप श्री स्वामी समर्थ हे गुरु म्हणून लाभले आहेत. त्यांच्या कृपेने जीवनात सुरू झालेले नवे पर्व हे तुमच्या जीवनातील गुरुतत्वाच्या महत्त्वाची जाणीव करून देणारे पर्व आहे. स्वामी सांगतात, गुरु हाच तुमचा आधार आहे, त्याच्यावर विश्वास ठेव. नवे पर्व, गुरुतत्वाची महती आणि आज्ञापालन. या नव्या पर्वात आपल्याला हे समजून घ्यायचे आहे की स्वामी हे केवळ देव नाहीत, तर ते आपले परम गुरु आहेत. गुरूंचा आदर करणे आणि त्यांच्या आज्ञेचे पालन करणे हेच भक्तीचे मूळ आहे. अज्ञान दूर करा. गुरु आपल्या शिष्याच्या आयुष्यातून अज्ञानाचा अंधार दूर करतात. स्वामींच्या चरित्राचे वाचन आणि त्यांच्या उपदेशांचे पालन तुमच्या मनातील सर्व संशय आणि अज्ञान दूर करते. आज्ञा पाळा. स्वामींनी दिलेले नियम आणि मार्गदर्शक तत्त्वे, उदा प्रामाणिकपणा, सेवा, सबुरी पाळणे हीच खरी गुरुसेवा आहे. जेव्हा तुम्ही त्यांच्या आज्ञेचे पालन करता तेव्हा ते तुमच्या आयुष्याची संपूर्ण जबाबदारी घेतात. स्वामी म्हणजे सर्वस्व. आपल्या जीवनातील प्रत्येक समस्येवरचा उपाय स्वामींच्या चरणी आहे. त्यांना तुमचे आईवडील, मित्र आणि मार्गदर्शक माना. गुरुतत्व स्वीकारल्यामुळे तुम्हाला जीवनातील प्रत्येक टप्प्यावर योग्य मार्गदर्शन मिळते. गुरुदक्षिणा. स्वामींना सर्वात प्रिय गुरुदक्षिणा म्हणजे तुमची अखंड श्रद्धा आणि निष्काम सेवा. केवळ पैसे किंवा वस्तू देणे नव्हे, तर तुमच्या चांगल्या आचरणाने त्यांना आनंदित करा. चला, आजपासून आपण स्वामींना आपले सद्गुरू.